नमस्कार, मी डॉक्टर प्राध्यापक विशाल कोरडे, मतदार साक्षरता अभियान जिल्हा अभि अकोलाचा ब्रँड अँबेसिडर, त्याचबरोबर संस्थापक अध्यक्ष दिव्यांग सोशल फाउंडेशन अकोला. संपूर्ण जिल्ह्यात आम्ही जाऊन मतदार साक्षरता अभियान राबवत आहोत आणि आज सिव्हिल सर्जन कार्यालयात इथं आम्ही आलो आहेत आणि इथच्या सर्व कर्मचाऱ्यांनी एक शपथ घेतली आहे की आपण मतदान करणार आहोत. आमच्याकडे येणारे जे पेशंट्स आहेत, कर्मचारी वर्ग आहेत, या सर्वांनी सुद्धा मतदान केलं पाहिजे, याच्यासाठी हे सर्व कार्यालय जनजागृती करते आहे. तर मॅडम स्वतः आपल्यासोबत उपस्थित आहेत. मॅडम, आपल्याला दिव्यांग सोशल फाउंडेशन तर्फे खूप खूप शुभेच्छा आणि आपण जे जनजागृती करतात त्याबद्दल आपला आभार. आपण आमच्या पाहणाऱ्यांना किंवा येणाऱ्या सर्व लोकांना काय संदेश द्याल आपला?
मी डॉक्टर भावना आडोळे, निवासी वैद्यकीय अधिकारी, बाह्य संपर्क, जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय अकोला. मी स्वतः मतदान करणार आहे आणि माझ्या कार्यालयातील सर्व लोकांना मी मतदान करण्याकरता स- सांगितलेलं आहे आणि सर्व पेशंटला सुद्धा मतदान करण्याकरता सांगत आहे.
धन्यवाद. अत्यंत सुंदर असा संदेश आपल्याला इथून मिळालेला आहे. आपल्या सर्वांना मी विनंती करतो की येणाऱ्या सव्वीस एप्रिल रोजी आपल्या सर्वांना मतदान करायचं आहे. विशेषतः जे दिव्यांग बांधव आहेत त्यांनी हे मतदान करण्यासाठी zero nine four two three six five zero zero nine zero या आमच्या हेल्पलाईनवर जर कॉल केला तर आमची गाडी तुमच्या घरापर्यंत येईल आणि मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही पूर्ण व्यवस्था करतो आहोत. तर सर्वांना विनंती की आपलं एक वोट आपल्या राष्ट्राचं भविष्य बनवू शकते, तर नक्कीच मतदान करावं. धन्यवाद.
धन्यवाद.